नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या बावीस ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्शा अमावस्या, पोळा अमावस्या असे म्हणतात. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ उद्या बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार असून समाप्ती ही तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही पिठोरी अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी या पिठोरी अमावस्येला व्रत करत असते. जर तुम्ही सुद्धा या श्रावण अमावस्येचं, पिठोरी अमावस्येचं व्रत करणार असाल तर ते तुम्हाला बावीस ऑगस्टला म्हणजेच उद्या शुक्रवारी करायचे आहे. या दिवशी पोळा हा सण देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते. श्रावण अमावस्या जी आहे तिला पिठोरी अमावस्या असे म्हणतो. या दिवशी सर्व महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दिवसभर उपवास करून संध्याकाळी कणकेचे नऊ दिवे करून त्याने मुलाचं औक्षण केलं जातं. प्रत्येकाकडे परंपरा वेगवेगळी असते. काही ठिकाणी खीर आणि त्यावर पुरी ठेवून त्यावर दिवा लावून म्हणजेच त्यावर एक फुलवात लावायची असते. एका वाटीमध्ये खीर घ्यायची आहे, त्यावर एक तुम्ही पुरी ठेवू शकता किंवा तुम्ही पुरणाची पोळी केली असेल ती ठेवली जाते, त्यावर एक फुलवात लावायची आहे आणि मुलांना मागे उभं करायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे सर्वातीत कोण, तर मुलं म्हणतात मी. तर अशा प्रकारे काही ठिकाणी व्रत केले जाते आणि काही ठिकाणी नऊ दिवे करून संध्याकाळी मुलांचे औक्षण केले जाते. तर प्रत्येकाच्या घरी जी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही हे व्रत साजरे करायचे आहे. यामुळे मुलांना चांगले आरोग्य मिळते, त्याचबरोबर त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत आवर्जून करावे. तसेच हा सण पोळा म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी बैलजोड्याची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे श्रावण अमावस्येला काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पिठोरी अमावस्या, उद्या मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण हे एक महत्त्वाचे काम करा. प्रत्येक आईने मुलासाठी हा एका नारळाचा उपाय करावाच. तो कसा करावा, कोणत्या वेळेत करावा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व दोष, संकटे, अडचणी नष्ट होतील, नोकरीमध्ये यश मिळेल आणि अभ्यासात देखील प्रगती होईल. तर हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. तर हा नारळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत. दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहेत. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे उपाय आवर्जून करावे. श्रावण अमावस्येला प्रत्येक आईने काहीही नाही केले तरीही चालेल, पण हे दोन उपाय आवर्जून मुलांसाठी करावेत. पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी दोन्ही दिवशी करू शकता आणि दुसरा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो फक्त दुसऱ्या दिवशी शनिवारीच करायचा आहे. ही अमावस्या शनिवारी देखील आलेली असल्यामुळे शनी अमावस्या देखील निर्माण होते. शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करू त्या अत्यंत प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली दोघांसाठीही हा उपाय तुम्ही करायचा आहे. जी मुले शिक्षण घेत असतील किंवा नोकरी करत असतील किंवा व्यवसाय करत असतील तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये जी लहान मुले असतात ते सतत किरकिर करतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेले ऐकत नाही किंवा त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा खूप अभ्यास करूनही लक्षात राहत नाही किंवा अभ्यासच करत नाहीत किंवा सतत आजारी पडत असतात. मोठे मुलं असतात त्यांचं कशातही मन लागत नाही, वाईट व्यसनी लागतात किंवा मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत किंवा मुलांना वारंवार बाहेरचा नजरदोष लागत असेल किंवा घरातील मोठी मुलं आहेत त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर तुम्ही कुंकवाने देखील त्रिशूळ काढू शकता. त्यानंतर आपल्या मुलांना पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. मुलांचे तोंड दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही पूर्व पश्चिम बसवायचे आहे. त्यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही मुलाकडे करायची आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा हा नारळ मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला घराजवळ वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा एखादा खड्डा करून तिथे नारळ पुरून टाकायचा आहे. की एका मुलावरून एक नारळ उतरवल्यानंतर तोच नारळ तुम्हाला दुसऱ्या मुलावर वापरता येणार नाही, कारण या नारळाचा आपण उतारा केलेला आहे आणि उतारा केलेल्या वस्तू पुन्हा पुन्हा वापरल्या जात नाहीत. दोन मुले असतील तर दोन्हीवरून वेगवेगळे नारळ तुम्हाला घ्यायचे आहेत. हा उपाय तुम्ही शुक्रवारी दुपारी करू शकता. बारा वाजल्यानंतर कधीही रात्रभर कधीही करू शकता आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आता दुसरा एक तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही फक्त शनिवारीच करायचा आहे आणि शनिवारी बारा वाजण्याच्या आतच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. योगायोगाने शनी अमावस्या आलेली आहे आणि ज्या घरामध्ये हा उपाय आई आपल्या मुलासाठी करते त्या घरातील मुलांच्या सर्व अडचणी शंभर टक्के दूर होतील. करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात शिजवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुले असतील तर दोघांनाही दोन वाट्या भात होईल अशा प्रकारे भात शिजवून घ्यायचा आहे आणि हा भात शिजवून त्यामध्ये मीठ टाकायचं नाही.
हा भात वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मुलांना आपल्यासमोर बसवायचे आहे. सांगितल्याप्रमाणे मुलांचा चेहरा दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो पूर्व पश्चिम बसवावे. त्यानंतर हा भात तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. तसाच तो तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. जिथे कुत्रे येतात, पक्षी येतात, तिथे तुम्हाला हा भात एखाद्या पत्रवाळीवरती ठेवायचा आहे. दोन मुले असतील तर दोन वाट्या भात वेगवेगळा घ्यायचा आहे. दोन्ही मुलांहून उतरून घराच्या बाहेर नेऊन एखाद्या पत्रवाळीवरती किंवा कागदावरती कुत्र्यांना, पक्ष्यांना खायला ठेवायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय केल्याने मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांना लागलेला नजरदोष देखील दूर होतो. मुलांना फक्त नजर बाहेरच्याच व्यक्तीची लागते असं नाही, तर घरातही आईवडिलांची नजर देखील मुलाला लागू शकते. त्यामुळे हा भाताचा उतारा तुम्हाला आवर्जून मुलांसाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहेत हे दोन्ही उपाय तुम्ही आवर्जून करा. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकता, मुला मुलींसाठी दोघांसाठी करू शकता. तर हे उपाय तुम्ही आवर्जून करावे, खूप प्रभावी आहेत आणि अत्यंत सात्विक उपाय आहेत. याचे तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.